NASHIK शहरात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने थैमान घातलं आहे. काल रात्रीच्या सुमारास SATPUR परिसरातील श्रमिकनगर येथे जाईचा मारुती, राधाकृष्णनगर, श्रमिकनगर हिंदी शाळेजवळ अवकाळी पावसामुळे वादळी वाऱ्यांसह झाडे पडून वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. पिंपळगाव बहुला महादेव मंदिर येथे देखील वीज तारांवर झाडांच्या फांद्या पडल्यामुळे विजेच्या तारा तुटल्याने परिसरात बत्ती गुल झाली होती. दरम्यान स्थानिक नागरिकांनी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी भगवान काकड यांना फोन करून संबंधित घटनेची माहिती दिली. दरम्यान भगवान काकड यांनी देखील तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी करत तात्काळ महानगरपालिकेचे अधिकारी तसेच अग्निशामक विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवत तात्काळ सर्व घटनेची माहिती दिली. दरम्यान या सर्व संदर्भात भगवान काकड यांनी फोनद्वारे अधिक माहिती अटल न्यूजला दिली आहे.
तर आता आपल्याबरोबर थेट फोनलाईनद्वारे जोडले गेले आहेत भगवान काकड, भाजपचे पदाधिकारी आहेत ते. भाऊ, नेमका संध्याकाळी काय प्रकार घडला, वादळी वाऱ्यामुळे काय नुकसान झाले, काय सांगणार?
काल रात्री आपल्या भागामध्ये, SATPUR भागामध्ये खूप असं प्रचंड वादळी वारा आला आणि त्यानंतर पाऊस पडला.
हम्म.
आणि त्यानंतर तिथे जाईच्या मारुती मंदिराच्या समोरच एक जुनं चिंचाचं झाड होतं,
अच्छा.
ते पडलं, ते पहाटे पडलं आणि त्याच्या खाली बऱ्याचशा अशा गाड्या, रिक्षा आणि मोटरसायकल अडकून पडल्या होत्या.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल तरी?
आता ते सांगता येणार नाही, पण भरपूर असं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे तिथं, लाखो हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि तिथल्या स्थानिक नागरिकांनी मला संपर्क केला पहाटे का भाऊ असं असं झालेलं आहे, तुम्ही काहीतरी मदत करतील का, मदत करा आम्हाला.
हो.
आणि मग मी पहाटे साधारणतः साडेसहा सात वाजता तिथे गेल्यानंतर मी परिस्थिती बघितली, भयान झालेली होती. तिथे काही महिला आणि मुलं चालले होते, त्यांच्या पण झाड पडल्यामुळे त्यांना पण काही जखमा झाल्या होत्या, पण ते तिथून दवाखान्यात निघून गेले आणि त्या नागरिकांना पण त्रास झालेला आहे.
विजे विजांच्या तारांचे सुद्धा तिकडे लाईट गेली होती, विजांच्या तारावर सुद्धा झाडांच्या फांद्या पडल्या होत्या, त्याबद्दल काय सांगणार?
आमच्या पिंपळा बाहुला येथील महादेव मंदिर आहे, तिथे वीज तारा गेलेल्या आहे, पण त्या वीज तारांवर त्या वादळामध्ये काही फांट्या तुटून वीज तारांवर पडल्या होत्या. त्या वीज तारा खाली पडलेल्या असताना जमिनीवरती त्याच्यामध्ये विद्युत प्रवाह चालू होता. तिथे पण आमच्या पिंपळा बाहुल्यामधील गावा गावकऱ्यांनी मला संपर्क केला. सकाळी पहाटे मंदिरात दर्शनासाठी गेला असता मी पण त्यावेळेस एम एस सी बीच्या त्वरित अधिकाऱ्यांना कळवून तो वीज पुरवठा खंडित करण्यास सांगितला व त्यांनी पण तात्काळ दखल घेऊन कोणतीही जीवित आणि हानी न होण्यासाठी त्यांनी त्यावेळेस तो वीज पुरवठा खंडित केला आणि लवकर दुरुस्त करू असं सांगितलं.
अच्छा, तर धन्यवाद भाऊ. तर हे होते भगवान काकड, भाजपचे पदाधिकारी. धन्यवाद भाऊ अधिक माहिती दिल्याबद्दल.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.